नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी. बुलढाणा स्टोरी. शिंदे साहेब म्हणतील ते धोरण आणि ते तोरण. आमचा पक्ष कोणाशी मांडलिकी करत नाही. महायुतीमध्ये जरी असलो तरी विचार आमच्या पक्षाचे. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचे मंगलप्रभात लोढा यांना प्रत्युत्तर. बुलढाणा येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन अभिवादनाने साजरा केला जात आहे. बुलढाण्यात सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना रक्तदान करून अभिवादन केले जात आहे. यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावर आमचा पक्ष चालतो. एकनाथ शिंदे साहेब म्हणतील ते धोरण आणि ते तोरण. आमचा पक्ष कोणाशी मांडलिकी करत नाही. महायुतीमध्ये जरी असलो तरी विचार आमच्या पक्षाचे आहे, असे प्रत्युत्तर आमदार संजय गायकवाड यांनी मंगलप्रभात लोढा यांनी केलेल्या वक्तव्यावर प्रत्युत्तर दिले आहे. संजय गायकवाड, शिवसेना आमदार, बुलढाणा. दीपक मोरे, सचिव, उत्सव समिती, बुलढाणा.
हो, आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 69वा महापरिनिर्वाण दिन साजरा केला जातो, काय सांगाल?
संपूर्ण भारताला अंधाराच्या काळोखामध्ये डुबवणारा हा दिवस आहे. ज्या महामानवांनी संपूर्ण लाखो कोटी जनतेला न्याय देण्याची भूमिका घेतली, आजही त्यांच्या नावाने त्यांना न्याय मिळतोय. त्यांचं महानिर्वाण आजपासून 69 वर्षापूर्वी या दिवशी झालं होतं आणि म्हणून त्यांना आदरांजली अर्पण करण्याकरता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये प्रत्येक ठिकाणी रक्तदान करून त्यांना अभिवादन भीमसैनिक करत आहेत, बाबासाहेबांचे अनुयायी करत आहे आणि त्यांच्यावरची असलेलं प्रेम, श्रद्धा हे या माध्यमातून व्यक्त होत आहे.